लोक पुढारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
आदिवासी निधी येण्यासाठी आता प्रयत्न करताना दिसून येत आहे, यासाठी आंदोलन होत आहे. आपण सत्ताधारी आमदार म्हणून काय भूमिका राहणार आपल्याला?
बघा, कोणी ते गॅजेट आला म्हणून आदिवासी झाला असं नाही. आदिवासी बनण्यासाठी आदिवासीच्या पोटात जन्म घ्यावा लागतो, तेव्हा तो खरा आदिवासी असतो. जरी त्याने इथला गॅजेट लावून मागणी करत असेल, मी एक सरकारमध्ये आहे, आम्ही ते होऊ देणार नाही. त्याने कितीही केला, कितीही आंदोलन होऊ द्या, आम्ही आदिवासीमधून एक ना धनगरांना ना ते बंजारा समाजाला आम्ही आरक्षण देऊ देणार.
अ, सर, पण जे ते
असं कसं काय गॅजेट लागू झालं? प्रत्येक राज्याचे वेगवेगळे नियम आहे, प्रत्येक राज्याचे. मी तुम्हाला सांगतो, एक उदाहरण देतो. आपला आपल्या पंचायत समितीमध्ये, आमच्या अक्कलकुवा पंचायत समितीमध्ये एक ओबीसी समाजाची लेडीज निवडून आली होती शिवसेनामध्ये, आणि तेच ओबीसी समाज तिकडे आदिवासीमध्ये मोजता, म्हणून तिला इकडे उडवून दिलं. तिला कसं काय तिकडे इथे ओबीसी तिकडे आदिवासी, पण इथे उडवून दिलं का तू आदिवासी आहे म्हणून. मग इकडे आम्ही लागू करू देणार का? ज्या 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 राज्याचे वेगळे वेगळे नियम आहेत, ते धा मराठा समाजाला काय दिलं काय गॅजेट आहे ते त्यांच्या नड्या नडतील. आम्ही आदिवासीसाठी आम्ही नडू. मी जोपर्यंत ते आमदार आहे तोपर्यंत तर कोणीही किती ताकद लावली आम्ही घुसू देणार नाही.
सर, जर.